हे नमस्कार महाराष्ट्र. घरातील नियम आणि घर सुखी राहण्यासाठी एक लॉंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवते. सगळ्यांनी तो पूर्ण बघा आणि पूर्ण फायद्याचा असणार आहे हे लक्षात घ्या तुम्ही. घर सुखी राहण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तर वास्तुशांती घराची झालेली असावी. ती जर झालेली नसेल तर उदक शांती जरूर करावी. उदक शांती जर केलेली नसेल तर कळस पूजा नक्की करावी. मग आता वर्षातून एकदा सत्यनारायण घरात जरूर करावा. तसेच होम हवन चालू हवं आहे. कुळदेवते कुळदेवतेला एकदा वर्षातून एकदा तरी दर्शनाला जाऊन यावं सगळ्या घराने. समजा वर्षातून एकदा तुम्हाला जाता येत नसेल तर तीन वर्षांनी जावं. मग आता महाराष्ट्राची देवता तुळजाभवानी, रेणुका माता, साडेतीन शक्तिपीठातल्या ह्या ज्या देवता आहे, महालक्ष्मी, आपल्या सप्तशृंगी माता, मग यांच्या ना आपल्या गावामध्ये ग्रामखेड्यांमध्ये छोट्या छोट्या प्रतिमा असे मंदिरं केलेलं असतात. मग आपण अशा मंदिरांमध्ये निदान दर पौर्णिमेला किंवा वर्षातून एकदा नवरात्रामध्ये ओटीभरण करायला पाहिजे त्यांचं. म्हणजे समजा तुम्ही मूळ पीठावर जात नसाल तर मग ठीक आहे ना की या साध्या पीठांवर, थोड्या पीठांवर पण तुम्ही जाऊ शकता. घरात निदान नाही काही तर रामरक्षा रोज लावावी. याचं कारण एक आहे की मुलांना ती पाठांतर होती. पहिले रामरक्षा काय व्हायचं की तोंडाने बोलावं लागायची, आत्ता ती तोंडाने बोलावी नाही लागत. आता यूट्यूबला लावून दिली ना तर ती रोज खूप छान चालते. आणि दुसरी गोष्ट काय होते ना, आपल्या मुलांचं ते पाठांतर खूप चांगलं होतं. आणि शेवटी घरात आपण शिव्या देऊ तर निगेटिव्ह एनर्जी उत्पन्न होते. आणि जर आपण घरामध्ये जर आपण चांगले मंत्र लावणार आहे किंवा मंत्रघोष घोष करणार आहे किंवा कापराचा धुपाचा उद लावून आपण पॉझिटिव्ह एनर्जी तयार करणार आहे तर ही सगळी ही सगळी शंभर टक्के कामात येते, ही तुम्ही लक्षात घ्या. तर मग आता हां परत काय करायचं आहे की घरात फार कटकटी जर होत असतील तर तळलेला पदार्थ कागदावर ठेवून वाहत्या पाण्यात ठेवावा आणि भुकेलेल्या आणि अन्न आणि तहानलेल्याला पाणी द्या. कर्ज देऊ नका आणि शक्यतो घेऊही नका. आणि कर्ज जर देत असाल तर व्याजाने पैसे देऊ नका. पैसे त्यालाच द्या जो तुमचे परत देणार आहे आणि स्वतः पण घेऊ नका. म्हणजे माझं म्हणणं आहे की गरजा जर वाढल्या ना तर कष्ट वाढवा, म्हणजे कमवण्याची क्षमता वाढवा आणि बिझनेस त्या हिशोबाने वाढवा की माझ्या ह्या ह्या गरजा आहे आणि माझे हे हे स्वप्न आहे तर मला पैसे अशा हिशोबाने पाहिजे, तर मग मी तसं काम करायला पाहिजे. परत त्याच्यात महत्त्वाचा एक मुद्दा येतो की महाराष्ट्रातला महाराष्ट्र आणि पंजाबच अग्रेसर काय, सुजलाम सुफलाम काय, महाराष्ट्राकडून सगळ्या भारताला टॅक्स जातो आणि भारत महाराष्ट्राच्या जीवावर सत्तर टक्के सुखी का आहे? तर हे तुम्ही लक्षात घ्या की महाराष्ट्राची स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते आणि पंजाबची स्त्री सेकंड नंबर जर पंजाब असेल तर पंजाबची स्त्री पण पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते. म्हणजे एक गोष्ट स्वाभाविक ही आहे की लोकांनी जरी सांगितलेलं आहे की स्त्रीने फक्त घरातले कामं करायचे, बाहेरचे करायचे नाही. मग जर असं असेल तर दुर्गा वाघावर बसून का आली?
का आली दुर्गा वाघावर बसून? वाघाने दुर्गाने सांगितलेलं आहे की महादेव नंदीवर बसून येतोय, लक्षात घ्या. आणि मी द वाघावर बसून येते, म्हणजे माझ्यात पावर आणि ताकद जास्त आहे. वेळ आल्यावर मी जे करू शकते ते एखादा पुरुष करू शकत नाही. म्हणून महाराष्ट्राची स्त्री प्रतिभाशाली. एकदा सॅल्यूट आहे माझ्या महाराष्ट्राच्या सगळ्या स्त्रियांना. आपण सगळ्याजणी खूप कामं करत आहोत. महाराष्ट्राकडून टॅक्स जातो. महाराष्ट्र अग्रेसर आहे, सुजलाम सुफलाम देश आहे. म्हणजे जगाच्या क्रमवारीत जरी लोक म्हणत असतील का भारत गरीब आहे, पण जगाच्या क्रमवारीत जर महाराष्ट्राचा नंबर घेतला तर जगाच्या क्रमवारीमध्ये तिसऱ्या चौथ्या नंबरला महाराष्ट्र लागेल, नुसता महाराष्ट्राचा हिशोब घेतला तर. आणि अमेरिकेसारख्या देशाला मुंबई टप देऊ शकते, म्हणजे इतका महाराष्ट्र आपला सुजलाम सुफलाम आहे, हे मला म्हणायचं आहे. मग आता पुढे काय आहे, वास्तूमध्ये समृद्धी आणण्यासाठी तुम्ही काय कराल? तर आपल्या वास्तूमध्ये समृद्धी आणि सुख आणि समाधान मिळावे यासाठी काय लागतं तर हे मी पुढं सांगते. जर नैऋत्य दिशेला पाण्याची आगर संडासाची टाकी असेल, नैऋत्य दिशा तुम्हाला माहिती ना कुठं असते, दक्षिण इकडे येते पूर्व, दक्षिण आणि दक्षिणेच्या कोपऱ्यामध्ये वायव्य दिशा असते. माझ्या मागे जे झाड आहे ना ते ही वायव्य दिशा आहे. मी बसलेली पश्चिमेला आहे आणि माझं तोंड आहे पूर्वेला, म्हणजे तिरकस मी केलेलं आहे, ईशान्य दिशेकडे तोंड आहे आणि वायव्येकडे माझी पाठ आहे आणि माझं ऑफिस नैऋत्य दिशेत आहे आणि वायव्य दिशा हा नैऋत्येला, मग नैऋत्य दिशा ही आहे, नैऋत्येकडेच ऑफिस असावं, म्हणजे तुम्ही स्थिर आणि स्टेबल राहता. इथं जर संड संडाची टाकी जर असेल आणि तुम्हाला जर खूप त्रास होत असेल त्याचा, आणि शंभर टक्के होतो, वास्तू व्हिजिट घेत चला. ह्या साध्या साध्या टिप्स आहे. त्रासापासून सुटका हवी असेल तर स्फटिक दगड त्या टाकी टाकीवर म्हणजे एकवीस काळ्या मध्यम आकाराच्या दगडाबरोबर रचना ठेवावी. म्हणजे एकवीस काळे दगडं, स्फटिक जे दगडं आहे ते त्या संडासच्या टाकीवर ठेवून द्यायचे, ते उचलायचे नाही आहे. मग आता ते कसे ठेवाल, ते एकच ठिकाणी ठेवा, एका बाऊलमध्ये ठेवा आणि ती बाऊल तिथे ठेवून द्या. आणि त्या बाऊलच्या आजूबाजूने त्या टाकीच्या आहे ना दोन तीन छोटे छोटे झाडं ठेवा, म्हणजे तिथं काय होईल ना, पॉझिटिव्ह एनर्जी पण निर्माण होईल आणि कोणी ते उचलणार पण नाही. लक्षात घ्या. अजून मी तुम्हाला एक सांगू का की ते एक तुम्ही जे स्फटिकाचे जे दगडं ठेवणार आहे ना, जे काळ्या रंगाचे स्फटिकाचे मध्यम दगडं, याच्या खाली ना थोडीशी वाळू टाका आणि पाण्यात वाढणारं झाड त्याच्यात टाका आणि दगडं वरून टाकून द्या, म्हणजे टाकीवर दगडे राहतील आणि एक सुंदरसं झाड पण येईल, हे लक्षात ठेवा. परत आता पुढचं काय, दक्षिणेला दरवाजा अगर खिडकी, म्हणजे दक्षिणेला दरवाजा किंवा खिडकी असेल आणि त्याचा परिणाम तुम्हाला जर त्रासदायक होत असेल तर आपण घंटी जी घरात वाजवतो ना, तर तशा आकाराची जी घंटी आहे त्याला बेल पण म्हणतो आपण, शाळेमध्ये तो घंटा असतो ना, तो छोटासा ना दरवाजाच्या असा साईडला लावून द्यायचा आहे आपण, कारण मग ईशान्य कोपऱ्याला घंटानाद आपण कशाला म्हणतो, देवाच्या आरतीला वाजवतो. मग दरवाजा उघडताना वगैरे ती घंटानाद वाजते आणि त्या जागेला शुभत्व येतं. दक्षिण दिशा वाईट नाही, दक्षिण दिशा सतत दक्षिणा देते हे लक्षात ठेवा. पण कधी कधी सगळ्याच दिशा आपल्याला लाभदायी होत नाही आणि आपण बरेच वेळेस घर बदलू शकत नाही. जे भाग्यात वास्तू तीच भेटते आपल्याला. तर मग माझं म्हणणं कसं झालं आहे, माझं पाय दुखतोय म्हणून मी तो काढून नाही टाकायला पाहिजे, त्याच्यावर ट्रीटमेंट करायला पाहिजे, मलम लावायला पाहिजे, ड्रेसिंग करायला पाहिजे, मोडला तर प्लास्टर करायला पाहिजे. म्हणजे मी लगेच काढायला पाहिजे का, असं नाही व्हायला पाहिजे. बरं, पूर्वेला तोंड करून संडासाची रचना असेल तर यंत्रयुक्त आरसा लावावा. पूर्वेला संडासाचं तोंड एकतर नसावं, पण बऱ्यापैकी माझं म्हणणं आहे की दरवाजा नसावा. भांड्याचं तोंड जाऊ द्या असू द्या, दरवाजा तिकडून जर उघडला जात असेल तर तुम्ही पूर्वेकडे संडास करून पूर्वेकडे निघता आणि पूर्वेकडूनच आत येता. त्याच्यापेक्षा तुम्ही एक गोष्ट फक्त लक्षात घ्यावा, भांड्याचं तोंड कोणीकडे असू देत, दरवाजा फक्त दुसऱ्या बाजूला उघडला गेला पाहिजे. उत्तरेला उघडला तर अतिउत्तम राहील, हे पण मी सांगते. पैसा टिकत नसेल, तुम्ही किती मेहनत केली तरीही पैशाला पैसा लागत नसेल तर अशा वेळेस काय कराल? शेष वासुकी नाग मंत्राने, म्हणजे शेष वासुकी नाग मंत्राने मंत्रावलेला चांदीचा चांदीचा किंवा तांब्याचा किंवा पंचधातूचा, आपल्या नाव राशीनुसार धातू ठरवला जातो. मग आता ब हे कसं ठरवायचं की तुमची रास कशी, समजा माझी रास वृषभ आहे आणि तिचा नक्ष ना राशीचा पाया तांबा आहे, बरोबर. मग कोणाचं लोखंड असतं, कोणाचं सोनं असतं, कोणाचं चांदी असतं. मग वासुकी नागाची प्रतिमा तुमच्या राशीला, मग मग आता घरात किती माणसं याच्यापेक्षा ओनर कोण आहे, ज्याच्या घर नावावर आहे, जो हप्ते भरतोय, ज्याच्या नावावर हप्ते जातं किंवा कमवती व्यक्ती कोण आहे घरामध्ये मेन, त्याच्या राशीपुढे पाया येतो लोखंड, चांदी, तांब आणि सोनं. मग त्या धातूमध्ये ते वासुकी नागाची प्रतिमा आणायची आणि आपल्या देवाऱ्यात ती ठेवायची. मग आता परत पती पत्नीमध्ये जर फार, मी सगळा व्हिडिओ लॉंग बनवते, पूर्ण बघायचा आणि त्याचे बेनिफिट मला खूप चांगले द्यायचे, मी सांगून देते तुम्हाला. सबस्क्राईब करा, लाईक करा, तुम्ही खूप लॉंग व्हिडिओ कमी बघतात. हां बरं, पती पत्नीमध्ये एकोपा राहत नसेल तर वारंवार किरकोळ भांड कारणांवरून कटकटी होत असतील तर ओरिजिनल बांबूच्या, बाकी काड्यांच्या नाही घ्यायच्या. दोन बासऱ्या रेशमी दोऱ्यात बांधायच्या आहे आणि त्या शयनगृहात लावाव्या. म्हणजे बेडरूममध्ये कुठंतरी असं एखादी ते स्टिकर येतात आपल्याला भिंतीला चिपकवायचे, ते स्टिकर चिपकवून द्यायचं चांगल्या वजन घेईल असं, आणि त्याला ह्या बासऱ्या रेशमी धाऱ्यात टाकून द्यायच्या आणि तुमचं ॲटोमॅटिक हळूहळू मंजूळ स्वर जुळायला लागतं आणि हे होतं. आणि अजून आता मला याच्यातून ना एक गोष्ट सांगायचं आहे की एक दोन तीन वर्ष आपलं सहा एक महिने आपलं जमलं नाही का आपण घटस्फोटाकडे जातो, असं करायचं नाही आहे. केतूचा किंवा राहूचा काळ आलेला असतो किंवा आपला एखादा ग्रह आश्रमात गेलेला आहे किंवा नीच राशीत गेलेला आहे, अशा काळाची अंतर्दशा किंवा महादशा जेव्हा आपल्याला सुरू होते तेव्हा आपल्यात खूप वाद होतात. तर त्यावेळेस शांतता घेणं फार गरजेचं आहे. बोलायचं नाही एकमेकाशी, एवढंच करायचं, पण घटस्फोटावर जाऊ नका. नंतर तेच नातं खूप सुंदर झालेलं असतं. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही शांतपणा शिकवता, तुमच्यात होतात का? हो, आम्ही सगळ्यांनी हे अनुभव घेतलेले असतात. आमच्या आयुष्यात असं होतं, फक्त संयम ठेवायचा असतो, म्हणजे मग त्याच्यातून मार्ग निघतो. म्हणून घटस्फोट हे नाही आहे कारण. हा नवरा लई ड्रिंकबाज असेल ना तर मी तुम्हाला सरळ सांगते, मानसोपचार तज्ज्ञाकडे जा आणि चोरून गोळ्या सुरू करा. तुम्ही त्याला मारत नाही आहात, तुम्ही त्याला मारत नाही आहात, त्याची भूक वाढवताय आणि त्याची झोप वाढवताय. भूक आणि झोप वाढली का त्याची चिडचिड वाढणार आहे, चिडचिड कमी होणार आहे आणि झोप झाल्यावर तो माइंडली शांत होणार आहे. आणि तो जर पितच राहिला तर तो मनोरुग्ण होतो, मग तो संशय घेतो, मारतो, हे करतो, ते करतो. त्याच्यापेक्षा त्याचं लई झालं तर तुम्ही जरी म्हणत असाल की गोळ्या नशा आहे, ठीक आहे ना, पाच वर्ष आयुष्य कमी होईल, रोज मरण्यापेक्षा तेवढंच होईल ना. तर हे करा, मला हे एक सांगायचं. बरं, आता तुम्हाला अजून महत्त्वाची गोष्ट सगळ्या घराच्याबद्दलच मी सांगते की काय काय. मग आता संतती व्हायला जर तुम्हाला त्रास होतोय असं समजा की तुम्हाला आता संतती होत नाही, लग्नाला चार वर्ष झाले, पाच वर्ष झाले आणि ट्रीटमेंट नाही घ्यायची, फार त्रास होतोय किंवा घेऊनही शुक्रजंतू कमजोर आहे, पोरांना लाज वाटते ती ट्रीटमेंट घ्यायची किंवा सांगायची का संतती होत नाही. स्त्री आहे ना एक भावनिक आहे, ती तरी सांगू शकते आणि ती स्वीकारू पण शकते की यस माझ्यात प्रॉब्लेम आहे, माझ्या स्त्री बिझनेस वाढ नीट वाढत नाही किंवा पिरियड्स माझा रेग्युलर येत नाही किंवा माझ्या गर्भाशयाला चरबी आहे किंवा माझ्या नसेस ब्लॉकेज आहे किंवा ट्यूब्स माझ्या कमजोर आहे, हे सगळं सांगू शकते. पण पुरुषामध्ये ना माहीत नाही की ती सेन्सिटिव्हिटी सेन्सिटिव्हिटी नाही आहे किंवा ते सांगता येत नाही, कुठंतरी युग अडवतो आणि म्हणूनच तो पुरुष आहे आणि भावनिक आहे म्हणूनच ती स्त्री आहे. दोघांचे सेट दोघांच्या जागी एकदम बरोबर आहे, चुकीचं काहीही नाही त्याच्यामध्ये. मग अशा वेळेस काय करायचं, काही खूप छोट्या छोट्या गोष्टी त्या करायच्या. संतती जर होत नसेल ना तर आपली <clears throat> बहीण असते, मावशी असते, नणंद असते, आत्ते सासू असते, म्हणजे ह्या नात्यातल्या एकतर नवऱ्याच्या माया देणाऱ्या स्त्रिया पण त्याच्या घराशी संबंधित किंवा मुलीच्या घराच्या संबंधित मुली, यांनी काय करावं, सोनं चांदी तांबे किंवा पंचधातूची प्रतिमा द्यावी. परत आपला मगा विषय काय झालेला आहे की पती पत्नीची रास काय, मग पती पत्नीच्या राशीचा पाया काय, मग जर पत्नीची लोखंड येत असेल आणि मुलाची जर तांब्या येत असेल तर पंचधातूची घ्या, काय चांदीची गाय, चांदीची गाय आणि वासरू ते एकत्रच येतं. आपल्याला परत देव्हाऱ्यातच ठेवायचं आहे किंवा तुमच्या शयनकक्षात किंवा व्यवस्थित मी तुम्हाला सांगतेच ते पुढं कुठं ठेवायचं आहे लक्षात घ्या, किंवा त्याचं काय करायचं आहे. मग जर मुलाचा किंवा मुलीचा राशीपाया सोनं आहे आणि मुलाचा चांदी आहे किंवा लोखंड आहे, मग अशा वेळेस चांदीची गाय घ्या, किंवा तांबा आहे तर चांदीची घ्या. बऱ्यापैकी घेताना चला चांदीची घ्या, सोनं सोडा, तांबं सोडा आणि पंचधातू सोडा. एकतर पंचधातू घ्याल नाही तर एक तर चांदीची घ्याल, दोघांतून काहीतरी निवडा, तांबं पण सोडा आणि सोनं पण सोडा. आणि ही गाय घ्यायची आहे आणि कुठं नेऊन सोडायची आहे तर श्रीकृष्ण राधाकृष्णाचं मंदिर आहे किंवा विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, इथं नेऊन सोडायची. श्रीकृष्णाला गाय आणि वासरू फार प्रिय आहे, ज्याने दिलं ते त्याच्या घरात गाय वासरू पाठवतं. म्हणजे मग आपण गाय होऊन तिथं गेलेलो तर आपल्याला वासरू दिलं जातं, इतकं सिंपल आहे. ओके, मग आता परत तुमच्या घराला जर फार अडचणी येत असतील तर मग घर बांधण्याच्या आधी तुम्ही काय कराल, घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या क खोलीमध्ये एखादी फरची तिथून काढाल तुम्ही आणि पंचधातूची ज्याला म्हणतो आपण बांग पंचधातूची एखादी मूर्ती, मग ती कशी पाहिजे तर नागराच्या आकाराची पाहिजे. का तर बलराम दादा तिथं होते, बलराम दादांनी नागराने सगळी द्वारका उपसून टाकलेली, तर तुम्ही तसं करू नये म्हणून आम्ही तुमचा नागर लपवून ठेवला आहे. मग आम्हाला याच्याने काही व्हायला नको. मग सौभाग्याचं प्रतीक काय असतं, बांगड्या आणि लाकडी कुंकवाचा करंडा चांदीच्या डब्बीत ठेवायचा आहे आणि तो त्या मध्य खोलीमध्ये पुरून द्यायचा आहे. जर तुमच्या घरात व्यवस्थित काही जमत नसेल, घराची उलथापालथ होत असेल. अजून एक उमराचं झाड माहिती आहे, त्याला आपण औदुंबर म्हणतो, औदुंबर. त्या झाडाचं मूळ देवाऱ्यात ठेवायचं आहे. यामुळे श्री दत्तात्रेयाची अखंड सेवा होते. आणि श्री दत्तगुरूंचे एकवीस गुरु माहिती ना तुम्हाला, तर हे एकवीस गुरु काय करता की आपल्याला खूप जास्त हे एकवीस गुरु आपल्याला खूप जास्त ज्ञान देता. म्हणजे एक गुरु केला, लोकं सांगतात की एक गुरु केला का झालं, नाही, प्रत्येक जण गुरु आहे. मला फक्त एवढंच कळतं, कुत्रा जर बाहेर भुंकत असेल ना, तो रात्रीचा भुंकत असेल ना, तर त्याला तेवढं नॉलेज आहे की दिवसभर मी मी या माणसाच्या घरची भाकर खाल्लेली आहे, तो मला दुसऱ्या दिवशी फुकट भाकर घालणार नाही आहे, म्हणून मला मी भुंकायलाच पाहिजे रात्रभर आणि या घराचं रक्षण करायलाच पाहिजे. म्हणजे त्या कुत्र्याला सुद्धा नॉलेज आहे मी काय करायला पाहिजे, हे लक्षात आलं. घरात जर साप घुसला ना तर आपल्या घरातली जी मांजरीण ही त्या सापाला मधी येऊ देत नाही. मग तिला रिस्क नाही का, तिला साप चावू शकत नाही का, चावू शकतो, पण ती तेवढी इमानदार आहे की मी यांच्या घरातलं दूध पोळी खाते रोज, यांचं रक्षण मला करावंच लागेल. म्हणजे इतकी छान गोष्ट आहे की आपलं कर्तव्य निभावणं. परत म्हणे देवाऱ्यामध्ये मग एकवीस गुरु, मग माझा विषय काय होता की कुत्रं गुरु नाही का कुत्रं गुरु आहे. मी कुत्र्याकडून एक गुण घेतला की ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट. मांजरीकडून एक गुण घेतला की मी यांच्या घरचं दूध पिले म्हणून, असं प्रत्येक जणाचा एक एक गुण आहे. असे एकवीस गुरु दत्तगुरूंनी केलेले आहे, लक्षात ठेवा. एक वडाचं झाड लावलं तर तो लाखो करोडो लोकांना पाच वर्षाच्या आयुष्य, पाच पाचशे वर्षाच्या आयुष्य, पाच हजार वर्षाच्या आयुष्यामध्ये सावली देते. केवढे मोठे उपकार आहे हे. मग मनुष्य जन्म ह्या सगळ्यांच्या वरती किती छान करायला पाहिजे आपण. तर मग हे असं आहे म्हणून दत्तगुरूंची सेवा होते.
हे असं आहे, लक्षात ठेवा. चांदीची गदा नेहमी आपल्या पूजेत ठेवावी, यामुळे अचानक येणाऱ्या संकटांचे निवारण होते. मग चांदीची गदा कोणाकोणाकडे होती? एक होती बलरामदादाकडे, दुसरी होती भीमदादांकडे आणि सगळ्यात प्रचंड गदा महाकाय गदा होती आपल्या बजरंगबलींकडे. तर मग महाकाय संकट आपल्याला येत नाही. मी आता परत देवांवर एक व्हिडिओ सेपरेट टाकणारच आहे की देवघरात काय असावं आणि जे तुम्हाला जमल ते करा. आणि वास्तूत जर काही वनस्पती ठेवायच्या असतील तर मी तुम्हाला एक सांगते की जे ब एक जेव्हा तुम्ही घर बांधायला काढतात ना, तर तेव्हा एक ब्रह्मस्थान निवडा. बंद्र ब्रह्मस्थानामध्ये चांदीचं नाणं, हळदी कुंकू आणि पाच रत्न घ्यायचे आहे तुम्हाला. मग पाच रत्न कुठला घ्यायचे? एक रवीचा माणिक घ्यायचा आहे तुम्हाला, चंद्राचा मोती घ्यायचा आहे चांगलं व्हावं म्हणून. हां, एक बुधाचं रत्न असतं म्हणजे युवराज, आलं का लक्षात? आणि अजून एक गोष्ट असतं, गुरुचं एक रत्न घ्यायचं असतं आणि एक राहूचं घ्यायचं असतं. राहू फार उत्मात घालतो. आणि ह्या सगळ्यांचं व्यवस्थित पूजन करून जेव्हा पाया तुम्ही खणणार आहात आणि ते चांगला चौकोनी घ्यायचं आहे, ब्रह्मस्थान मोठं घ्यायचं आहे असं, तिथं पाच नारळ फोडून सोडून द्यायचे, म्हणजे चारी बाजूला चार आणि मधी एक नारळ सोडून द्यायचे फोडून. त्याचं पाणी पण बाहेर टाकायचं नाही आणि खोबरं पण घ्यायचं नाही आहे. आणि ती डब्बी तिथं ठेवायची आणि ती जागा पुरून द्यायची आहे. पुरल्यानंतर वरती एक नारळ फोडायचा आहे आणि मग तो सगळ्यांनी खायचा आहे एक दगड ठेवून. मग तुमच्या घराला तुम्ही सुरुवात करा. ओके. तर हां, परत इथं काय झालेलं आहे, फार जर त्रास होत असेल तुमच्या घराला, जर फार नजर लागत असेल, म्हणजे सततच बाबा घराला नजरच लागते, मग इथं काय कराल तुम्ही, काळी हळद स्टीलच्या डबीमध्ये, काळी हळद, हळकुंडाचा तुकडा अक्षदांसह ठेवावी. यामुळे घरावर नजर किंवा अन्य कोणत्याही तांत्रिक प्रयोगाचा परिणाम होत नाही. मग ती कुठं लावाल बाबांनो तुम्ही? दरवाजासमोरच कुठेतरी एखाद्या खिडकी वगैरे एखाद्याने स्टिकर करायचं असतं किंवा काहीतरी शोपीसचं काहीतरी अटकावायला करायचं असतं, तिथे एखाद्या शोचं झाड ठेवायचं आणि त्याच्या आडाला ती डब्बी ठेवायची किंवा त्या शोच्या झाडामध्येच ती डब्बी ठेवायची. म्हणजे मग काय होणार आहे, तर घराला नजर लागत नाही. आणि अजून एक गोष्ट, आलेल्या सुवासिनींना रोज हळदी कुंकू द्यावं. घरातल्या स्त्रीने खूप फ्रेश असावं, हलकीशी पावडर तरी लावावी, हलकंसं कुंकू तरी लावावं आणि छान असावं. दिवसातून दोन तीन वेळेस हातपाय धुवावे, किती जरी काम केलं तरी. कारण सगळ्यात मोठी गोष्ट आहे, तुम्ही लक्ष्मी आहात. प्रत्येक घराच्या कोपऱ्याला तुमचा हात लागतोय. दिवा पण तुम्हीच लावता. खूप घरांमध्ये कमी पुरुष जी पूजा करतात आणि पुरुष पूजाही करत असेल तर स्त्री त्याच्यातलं अर्ध सामान स्वतः आणून देते. फुलं तुम्हीच वाहतात, स्वयंपाक तुम्ही करता, पाणी तुम्ही भरतात, भांडे तुम्ही घासतात, भाजी मसाला सगळं तुम्ही बघता.
तुमच्यावर डिपेंड आहे बाकीची पब्लिक, त्याच्यामुळे तुम्ही खूप छान राहायला हवं. आणि आपण महाराष्ट्रातल्या संस्कृतीतल्या स्त्रिया आहोत. तुम्हाला मला एक सांगायचं की तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना तर मला तुम्ही सबस्क्राईब, लाईक तर कराच, पण तुमच्या कमेंट्स टाका मी कशावर बोलायला हवं. तुम्ही लोकं काय करता, कमेंट्स टाकत नाही, मग मी कशावर बोलायचं? मला पाहिजे त्या पद्धतीने नाही व्हायरल करणार करत आहे. मी तुम्हाला एक सांगू का, माझे व्हिडिओ आहे ना, मी आज लिस्ट काढली. अकरा सप्टेंबरला मी चॅनल सुरू केला होता. उद्याला अकरा अकरा सप्टेंबर आहे आणि तीन लाख सबस व्ह्यूज माझे पूर्ण होत आहेत. त्याच्यामध्ये बहात्तर टक्के व्ह्यूज जे माझ्या ओळखीचे नाही ते मला बघतायत, ते मला सर्च मारतायत. आणि बहात्तर टक्क्यामध्ये आता खाली किती राहिले तुमचे, म्हणजे मला फक्त सत्तावीस टक्के अठ्ठावीस टक्के जे आहेत ते आपले लोक आहे जे मला ओळखतात. एवढा अन्याय बरा नाही आहे. म्हणजे लोकांनी मला अप्रिसिएट केलं आहे की येस I am talented, पण तुम्ही नाही घेते मला तसं. तर मी वास्तुतज्ञ पण आहे, ज्योतिषतज्ञ पण आहे, साबरी विद्या विशारद पण आहे. तुम्हाला कुठली पण बाहेरची बाधा होऊ द्या, एकमेव उपाय तारा जाधव. तुमचं लग्न होत नाही आहे, लग्न जमत नाही, तीन घटस्फोट झाले, तुम्ही पस्तीस वर्षाचे झाले, चाळीस वर्षाचे झाले, एकच नंबर ऐंशी पंचावन्न त्रेसष्ट सत्तावीस चौतीस. यूट्यूबवरून महाराष्ट्रात, भारतात तुम्ही कुठेही परदेशात माझा व्हिडिओ ऐकत असाल तरी माझा नंबर मी तुम्हाला सांगितलेला आहे, या नंबरवर कॉल करा. ऑनलाईनच पत्रिका चेक केली जाते. व्हॉट्सअपला तुम्ही जन्मतारीख, हाच नंबर व्हॉट्सअप पण आहे, यालाच तुम्ही मला हाय करणार आहात. व्हॉट्सअपला जन्मतारीख, जन्मवेळ टाकणार आहात आणि हे सगळं केल्यानंतर मी तुम्हाला तुमचं उत्तर देणार आहे. मी ॲस्ट्रोटॉकला पण येते आता थोड्या दिवसामध्ये, चिंता नसावी. आणि दुसरी गोष्ट, प्रचंड व्हायरलच आहे मी आत्ता सगळीकडे. आणि मग तुम्ही मला प्रश्न विचारा, फी ठरवली जाते. वास्तू व्हिजिट पण मी घेते, पण तुम्ही फार लांब असाल तर वास्तू व्हिजिट डायरेक्ट घेऊ नका, त्याची खूप फी आहे. घराचा व्हिडिओ छान मला बनवून ह्या कोपऱ्यात देवघर आहे, ह्या दिशेला दरवाजा आहे, असा बनवून टाका. पाच हजार शंभर रुपये फी घेतली जाते. घराची तोडफोड मी करू देत नाही, कारण सरळ वास्तूचा अभ्यास माझा झालेला आहे, कोर्सेस खूप सारे झालेले आहेत, त्याच्यामुळं मी घराची तोडफोड न करता वस्तू फक्त पुढं ॲड करायच्या, घराला कुठला कलर द्यायचा आहे तुमच्या राशीनुसार. आणि दुसरी गोष्ट, घरात कुठले झाडं ठेवायचे, सावलीत वाढणारे प्लांट. त्या जागेत ते झाड वाढायला लागलं की समजा तुम्ही की त्या जागेची निगेटिव्हिटी निघालेली आहे, अशुभता निघालेली आहे. ओके. आणि माझा ॲड्रेस सांगायची गरज नाही, मी नाशिकहून बोलते. सायन्स ॲस्ट्रॉलॉजर आहे, वास्तुतज्ञ, अंकतज्ञ, साबरी विद्याविशारद. नमस्कार महाराष्ट्र. पटलं तर व्हिडिओ शेअर करा, लोकांना पण सबस्क्राईब करा, लाईक करा.
वास्तुशांती पण मी करते. त्र्यंबकला सगळ्या शांत्या केल्या जातात. मला नाशिकमधले कुठल्याच मंदिरात शांती करायला आवडत नाही. तम त्र्यंबक हे मुक्तीचं क्षेत्र आहे, तिथंच करते. देवाऱ्यात कुठले आणि किती देव ठेवावे मी याचा व्हिडिओ बनवणारच आहे, पण त्याच्या आधी हा वास्तूचा व्हिडिओ, काय अडचणी येतात त्या बघाव्या, कसं करावं. राम कृष्ण हरी. महाराष्ट्राच्या बायकांना परत एकदा सलाम. सबस्क्राईब करा माझ्या बाळांनो, एक युवा भारत सबस्क्राईब करा रे, करा.